आपला बर्थडे, आपल्या बर्थडेच्या दिवशी आपल्याला गिफ्ट द्यायचं सोडून काय दिलं तर आपल्या अंगावरती हात उचलला आणि मग त्याच्यानंतर काय झालं तर त्याचा व्हिडिओ पण काढला गेला, तो सोशल मीडियावरती पण टाकला गेला आणि याचा राग मनात घेऊन 9 डिसेंबरला sarpanch santosh deshmukh यांची हत्या करण्यात आलेली आहे. हा हत्याक्रम अत्यंत वेदनादायी असा आहे आणि तो आता आपल्या समोर आलेला आहे. आणि तो घटनाक्रम कसा नेमका घडला म्हणजे एक चुकीचं पाऊल जे आहे ते Ghule बंधूंनी उचललं, त्याला विरोध करायला, तो वाद सोडवायला तिकडे santosh deshmukh पोहोचले. मग santosh deshmukhांच्या अंगावरती कशा पद्धतीने ते सगळे धावून गेले आणि मग santosh deshmukhांबरोबर जी माणसं होती त्या माणसांकडून कशी Ghule बंधूंना मारहाण झाली आणि त्याचा व्हिडिओ कसा सोशल मीडियावरती काढला गेला आणि तो व्हायरल केला गेला. आणि त्यानंतर मग हा राग म्हणजे आपला वाढदिवस आहे आणि वाढदिवसाच्या दिवशीच आपल्याला मारलं आणि आपला जो व्हिडिओ आहे तो सोशल मीडियावरती टाकला गेला, हा राग मनात घेतला सुदर्शन Ghule आणि प्रतीक Ghule. झालं असं की 6 डिसेंबरला प्रतीक घुलेचा वाढदिवस होता आणि नेमका 6 डिसेंबरलाच आरोपी जे दोघं जण आहेत म्हणजेच सुदर्शन Ghule आणि प्रतीक Ghule हे दोघंसुद्धा आवादा पवनचक्की प्रकल्पावरती गेले होते. तिकडे काही पैशांची मागणी त्यांनी केली होती, वॉचमनला त्यांनी मारहाण करण्याचा प्रयत्न केला होता आणि तो जो वॉचमन होता तो वॉचमन होता अशोक सोनावणे. आता हा अशोक सोनावणे मस्साजोग गावचाच गावकरी होता आणि अर्थातच आपल्याला मारहाण होते किंवा आपल्याला आपल्या अंगावरती लोक धावून येत आहेत हे म्हटल्यावरती त्यांनी मस्साजोगचे sarpanch santosh deshmukh यांना फोन केला. 6 डिसेंबरचा तो दिवस होता, लक्षात घ्या. तो फोन केल्यानंतर मग santosh deshmukh आपल्या काही माणसांसोबत त्या पवन ऊर्जा प्रकल्पावरती पोहोचले. तिथे पोहोचल्यानंतर त्यांनी हे जे दोघं Ghule आहेत त्या दोघांची समजूत काढायचा प्रयत्न केलेला आहे. पण ह्या दोघांनी जे Ghule होते दोघंही म्हणजे त्यातला एक होता सुदर्शन Ghule आणि दुसरा होता प्रतीक Ghule, या दोघांनीही santosh deshmukhांना त्यांच्या अंगावरती जाण्याचा प्रयत्न केला, त्यांना उलट उत्तर देण्याचा प्रयत्न केला, त्यांच्या अंगावरती धावून जाण्याचा प्रयत्न केला आणि मग ते पाहून santosh deshmukhांबरोबरची जी माणसं होती ती माणसं ह्या दोघांना, या दोघं Ghule जे बंधू आहेत यांच्या अंगावरती धावून गेली आणि त्यांना मारहाण करतानाचा एक व्हिडिओ सोशल मीडियावरती आपण सगळ्यांनी पाहिलेला होता. आता यातला जो प्रतीक Ghule होता त्या प्रतीक घुलेचा वाढदिवस होता आणि वाढदिवसाच्या दिवशीच आपल्याला अशी मारहाण झाली आणि त्याचा व्हिडिओसुद्धा सोशल मीडियावरती व्हायरल झालेला आहे. आणि ते पाहून मग प्रतीक घुलेचा जो राग आहे ती तळपायाची आग त्याची मस्तकात गेली होती. मग त्यानंतर काय झालं तर मग त्यानंतर 9 डिसेंबरला दुपारी santosh deshmukh आपले भाऊ शिवराज देशमुख यांच्यासोबत गाडीने जात होते केजहून मस्साजोगला आणि त्याच वेळेला सिद्धार्थ सोनावणे हा santosh deshmukh यांच्या लोकेशनची पूर्ण माहिती जी आहे ती ह्या Ghule ब्रदर्सना देत होता. त्यानंतर सुदर्शन घुलेंच्या ब्लॅक स्कॉर्पिओने संतोष देशमुखांची जी गाडी आहे ती अडवली होती. एक भला मोठा धोंडा त्या गाडीवरती टाकण्यात आलेला होता आणि त्यानंतर त्यांना बाहेर काढण्यात आले होतं. त्याच घुलेच्या गाडीच्या मागे जयराम चाटे जो दुसरा आरोपी आहे त्याची पांढरी गाडी होती आणि तेही आपल्याला CCTVमध्ये पाहायला मिळालेलं आहे. अपहरण केल्यानंतर बरं संतोष देशमुखांचं नंतर मग काय केलं त्यांनी, अपहरण केलं आणि अपहरण केल्यानंतर लगेचच त्यांना त्या ब्लॅक स्कॉर्पिओमध्ये बसवण्यात आलं आणि त्या गाडीमध्ये बसल्यानंतरच त्यांना मारहाण करायला सुरुवातच केली होती तिकडेच त्यांनी. आणि अपहरण केल्यानंतर लगेच त्यांनी प्रतीक Ghule आणि सुदर्शन Ghule आणि काही लोक त्या गाडीमध्ये होती अशी माहिती मिळते. आणि तू आम्हाला मारायची डेअरिंग कशी केलीस, व्हिडिओ कोणाच्या सांगण्यावरनं व्हायरल केलास, असे प्रश्न वारंवार santosh deshmukh यांना विचारले जात होते. santosh deshmukh त्याही वेळेला मला मारू नका असं त्यांना सांगत होते, मात्र आरोपी काही ऐकण्याच्या मनस्थितीमध्ये नव्हते. त्यानंतर 8 ते 9 प्रकारची वेगवेगळी हत्यारं मी तुम्हाला मागच्या एका व्हिडिओमध्ये समजावून सांगितलं होतं की कुठचे ते रॉड होते आणि मोठमोठ्या तलवारी, पात्याच्या तलवारी होत्या वगैरे, हे मी तुम्हाला त्या मागच्या व्हिडिओतनं समजावून सांगितलेलं होतं. 8 ते 9 हत्यारं होती. आरोपी वारंवार लोकेशन जे आहे ते लोकेशन बदलत होते. म्हणजे संतोष देशमुखांना एकाच ठिकाणी मारहाण केली नाही तर त्यांना वेगवेगळ्या ठिकाणी नेऊन मारहाण करण्यात आलेली होती. आणि मग मोकारपंती नावाचा एक व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, मोकारपंती, त्या व्हॉट्सअपच्या ग्रुपवरती व्हिडिओ कॉल केला गेला. 5 ते 6 लोकांनी संतोष देशमुखांना मारहाण कशी होत होती, ती 5 ते 6 लोकं कोण आहेत याची माहिती अद्याप Gheun Taakच्या टीमला मिळालेली नाही आहे. पण 5 ते 6 लोकं होती ज्यांनी हा व्हिडिओ कॉल पाहिला, ज्यात संतोष देशमुखांना, मस्साजोगचे sarpanch santosh deshmukh यांना मारहाण होत होती आणि ती माणसं कोण आहेत हे मात्र आपल्याला अजून कळलेलं नाही आहे. आणि मग त्याच्यानंतर हे जे आरोपी आहेत, जवळपास 9 आरोपी पोलिसांच्या तावडीत आहेत आणि जो मोठा आका आहे अर्थात valmik karad तो सुद्धा पोलिसांच्या तावडीत आहे. वाल्मिक कराडला मोक्का लावावा अशी मागणी करण्यासाठी आज मस्साजोगचे ग्रामस्थ जे आहेत ते आक्रमक झालेले आहेत आणि पाण्याच्या टाकीवरती चढून वगैरे संतोष देशमुखांचे भाऊ dhananjay deshmukh आज आंदोलन करताना पाहायला मिळाले. मनोज जरांगे पाटील आणि पोलीस अधीक्षक तिकडचे त्यांनी त्यांना खाली उतरण्याचा, खाली येण्याचा, समजावण्याचा प्रयत्न केलेला आहे, पण त्याची डेव्हलपमेंट जी आहे ती ही अशी आहे. आणि त्यानंतर मस्साजोगचे sarpanch जे आहेत santosh deshmukh यांची जेव्हा हत्या झाली त्यावेळेस त्यांच्या हत्येत सहभागी असणारे आरोपी मात्र हसत होते, त्यांना असुरी आनंद होत होता असं CID आणि SIDच्या चौकशीतून निष्पन्न झालेलं आहे. CID आणि SIDच्या अधिकाऱ्यांनी काही पुरावे जमा केलेत आणि त्यात ते व्हिडिओ डिजिटल पुरावे म्हणून, म्हणजे मी तुम्हाला जे सांगितलं की त्यांना मारहाण होत होती आणि त्या मारहाणीचा एक व्हिडिओ कॉल केला गेला होता, तर तो जो व्हिडिओ आहे तो पोलिसांच्या हाती लागलेला आहे आणि तो काय म्हणू शकतो आपण डिजिटल पुरावा म्हणून तो सादर करतायत. आणि हा व्हिडिओ पाहताना या अधिकाऱ्यांना सुद्धा धक्का बसलाय. म्हणजे ही नुसती धक्का नाही आहे, तर ही हत्या नाही नुसती, तर ही पाशवी हत्या आहे असं त्या अधिकाऱ्यांचं सुद्धा म्हणणं होतं. मी मागच्या एका व्हिडिओमध्ये ते सांगितलेलं सुद्धा होतं. अशा पद्धतीने लाईव्ह santosh deshmukh यांची हत्या होत होती.
5 ते 6 लोक, मी सांगितलं त्याप्रमाणे त्या व्हॉट्सअपच्या ग्रुपवरती व्हिडिओ कॉल करण्यात आला होता आणि संतोष देशमुखांना मारताना ते विव्हळत होते, मला सोडा म्हणून सांगत होते. संतोष देशमुखांचे भाऊ एकसारखा फोन करत होते, माझ्या भावाला सोडा, तर 15 मिनिटात सोडतो, तुझ्या भावाला काही होणार नाही, 15 मिनिटात सोडतो, इतकंच उत्तर त्यांना मिळत होतं. आणि वेगवेगळ्या लोकेशनवरती नेऊन संतोष देशमुखांना जे आहे ते त्यांना मारण्यात येत होता. ह्याच्यावरूनच, या घटनेवरूनच आपल्याला कळतं की किती जे आरोपी आहेत त्यांची मानसिकता कशी झालेली असेल. 6 डिसेंबरला जो प्रतीक Ghule त्याचा वाढदिवस होता आणि त्यावेळेला त्याला मारहाण करण्यात आली होती, कारण अर्थातच त्यांनी जे आहे ते पैशाची मागणी वगैरे केलेली होती. santosh deshmukh तिकडे फक्त सांभाळायला गेले होते, वाद सोडवायला गेले होते आणि त्यानंतर त्यांची जी पाशवी हत्या आहे ती 9 डिसेंबरला अगदी प्लॅन करून, म्हणजे कुठे त्यांची गाडी चालली आहे, कुठल्या लोकेशनला आता त्यांची गाडी आहे याची इत्यंभूत माहिती ही मिळत होती आणि त्या माहितीच्या आधारेच संतोष देशमुखांना थांबवण्यात आलं आणि नंतर त्यांची हत्या करण्यात आली. Gheun Taakच्या टीमला हा एक पडलेला प्रश्न आहे की मारहाणपर्यंतचे प्रसंग बीडसाठी किंवा परळीसाठी काही नवीन नाही आहेत, पण अशा प्रकारे काय म्हणतात त्याला, पाशवी मारहाण करायची आणि निर्घृण हत्या, हाल हाल करून त्यांची हत्या करायची, हे माणुसकीला शोभणारं आहे का? या विषयावरती तुम्हाला काय वाटतंय? म्हणजे हा जो घटनाक्रम आहे हा असाच्या असा घडलेला आहे आणि फक्त डोळ्यासमोर हा घटनाक्रम जरी आणलात ना तरीसुद्धा तुमच्या डोळ्यासमोर पटकन एक चित्र उभं राहील की कशा पद्धतीने santosh deshmukh यांना मारहाण होत होती. संतोष देशमुखांची ही जी हत्या करण्यात आलेली आहे ही हत्या अशा पद्धतीने करण्यात आलेली आहे. अतिशय संतापजनक अशी ही घटना आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? व्हा व्यक्त Gheun Taakच्या कमेंट बॉक्समध्ये. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल धन्यवाद.